दयनीय अवस्था आहे वाघोलीची. आता याचं रुंदीकरण करायचं म्हणतंय, अतिक्रमण काढले जातात, परंतु जे विद्युतचे पोल आहेत ते मात्र शिफ्ट होत नाही. आता यंत्रणा बदल चाललेली आहे, केबल अंडरग्राऊंड झाल्या पाहिजेत, परंतु त्या काही होताना दिसत नाही. असे पोल मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा अडथळा ठरत आहे. तिथं हायवेवरती पाणी साचतंय आणि हे फिडर पिलर ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे जो कचरा कलेक्शन केला जातो तो इथं आणून ठेवला जातो आणि इथून मात्र तो उचलला जात नाही लवकर, 2-2 3-3 दिवस. अशी दयनीय अवस्था या ठिकाणी वाघोलीची झालेली आहे. तर अशा भयानक परिस्थितीमध्ये माणसाने कसं जगायचं हा मोठा प्रश्न आहे. इथे तुम्ही पाहताय हा जो डाऊनफॉल आहे या ठिकाणी, हा जो खड्डा आहे इथं पण फिडर पिलर आहे, इथं पण डाऊनफॉल आहे. तर इथं तर तुमचं पेव्हिंग ब्लॉक इथं कसं होतं पूर्वी, तसं होतं पेव्हिंग ब्लॉक, ही लेवल होती. इथले पेव्हिंग ब्लॉक पण गेलेत, माती पण गेली आणि हे सगळं खाली आता अशी दयनीय अवस्था झाली आहे. पुढं हा केसनंद फाटा रहदारीचा आहे, तिथं सकाळी मोठ्या प्रमाणात गाड्या वाहनं ये जा करत असतात, परंतु आज इथं खूप ट्रॅफिक जाम असते नेहमी. इथं सगळे पेव्हिंग ब्लॉक निघाले, हा पोल धोकादायक आहे. हा याचा ताण जो आहे इथून लोक पेव्हिंग ब्लॉक करून चालत येत असतात, चुकून याचा कधी हात लागू शकतो. ते जर तारीला लागलं साहेब, ते तार दाखवा, तर ती तार दाखवा, जर ते तारीला लागला आणि याला जर एखादा हात लागला तर हे किती धोकादायक असू शकतं. अशा प्रकारे जर हे विद्युत पोल जर फुटपाथवरती असतील तर त्याच्यापासून माणसाच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, एखाद्याचा जीव जाऊ शकतो. हे इतक्या खालच्याच आहे, डोक्याला पण लागू शकतो. अशी इथं पण मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे. हा खड्डा का पडलाय ते काय कळत नाही. याच्यावरचं मटेरियल टाकून इकडे टाकलंय. ही जी परिस्थिती आहे आणि जो आपण केसनंद फाटा म्हणतो त्याची तुम्हाला अवस्था दाखवतो. केसनंद फाटा म्हणतो त्याची पण अवस्था खरं तर हे असं हिरवागार व्हायला पाहिजे, इथं झाडं सुशोभीकरण व्हायला पाहिजे, परंतु आमच्या केसनंद फाट्यावरती तुम्ही जर पाहिलं हे असं आमचा वाघोलीमधील केसनंद फाट्यावरील एक सगळ्यात महत्त्वाचा केसनंदचा चौक आहे, जेणेकरून इथं मोठ्या प्रमाणात वाहनं ये जा करत असतात. तिथं हाकेच्या अंतरावरती पुणे वाघोलीचे पोलीस स्टेशन आहे, परंतु इथं गर्दी मोठ्या प्रमाणात असते, परंतु असं कचऱ्याचं साम्राज्य आहे आणि या कचऱ्याकडे पुणे महानगरपालिका बिलकुल लक्ष देत नाही. याचा मी जाहीर निषेध करतो आणि पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राव यांना विनंती करतो की साहेब, वाघोलीचा कचरा प्रश्न सोडवा. आता नुकताच वाघोलीतील काही लोकांनी कचरा लोणीकंदच्या हद्दीत मंदिरात रात्री खंडोबा माळावरती नेऊन टाकला होता, तर ते देखील चुकीचं आहे. ग्रामपंचायतच्या हद्दीत महानगरपालिकेचा कचरा नाही गेला पाहिजे. तो का जातो? कारण महानगरपालिकेला योग्य नियोजन करता येत नाही, त्याच्यामुळे हे अनधिकृत होर्डिंग बघताय. आता हे फ्लेक्स काढायला काय येत नाही. सगळ्या पोलवरती पाहिले तुम्ही, पोलवरती फ्लेक्स बघा, सगळ्या पोलवरती पूर्ण फ्लेक्स लागलेत. फ्लेक्सचे पोलला विळखा घातला आहे असं म्हणावं लागेल. ते फ्लेक्स जे आहेत गाड्याच्या वेगात येतात, पडतात, त्याच्या पाठीमागे लाकडं असतात, खिळे असतात, ते खिळे काट्या खाली पडतात, त्याच्यामुळे त्या टू व्हीलरमध्ये अडकतात, त्याच्यामुळे अपघात होतो.
हे उतरणार.
ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे. तेव्हा हे असे अनधिकृत जे मध्ये रस्त्यावरती फ्लेक्स लागतात, हे जे असे लक्षात आता आपण मोठे मोठे फ्लेक्सला इकडे होर्डिंगवरती चार्जेस लावतो, परंतु असे सावधान पुढे गाव आहे हा बोर्डच, परंतु तो एका फ्लेक्सने झाकून घेतलेला आहे. असे असंख्य फ्लेक्स चुकीच्या पद्धतीने ठिकठिकाणी लागलेले आहेत आणि अशा प्रकारे हे जे चाललंय हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे. परंतु ह्याला जबाबदार कोण हा खरा प्रश्न आहे. तर मी विनंती करतो पुणे महानगरपालिकेचे आयुक्त की साहेब, वाघोलीत या, भेट द्या. येथील सार्वजनिक समस्या गंभीर बनत चालल्या आहेत. आमचं नागरीकरण, शहरीकरण मोठ्याने होतंय. आम्ही इथून लाखो करोडो रुपयाचा टॅक्स पुणे महानगरपालिकेला भरतोय, बांधकामातून वेगळा वेगळा निधी देतोय, स्टॅम्प ड्युटीतून देतोय, आमचा टॅक्स पेअर या ठिकाणी पैसे भरतोय, परंतु वाघोली महानगरपालिकेच्या सुविधेपासून खूप दूर आहे. त्यांना सुविधा द्या.